तर आता पाहूयात वसई विरारमधील बातमी आहे. वसई विरारच्या जिल्हा परिषद शाळा पालिकेकडे हस्तांतरित होणार आहेत. पालिकेच्या शाळांमध्ये इंग्रजी व सेमी शिकवण्यात येणार आहे. आमदार राजन नाईक यांची माहिती. वसई विरारच्या नागरिकांना आनंदाची बातमी आहे. जिल्हा परिषद शाळा महानगरपालिकेकडे हस्तांतरित होणार. या शाळा पालिकेला मोफत नाममात्र 1 रुपया किमतीने देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री devendra_fadanvis यांनी आदेश दिले आहेत. त्यामुळे वसई विरारच्या विद्यार्थ्यांना भरमसाठ फी उकारणाऱ्या खाजगी शाळांपासून सुटका होऊन मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये पालिकेच्या माध्यमातून इंग्रजी व सेमी इंग्रजी शाळा सुरू करण्याचा मानस आमदार राजन नाईक यांनी बोलून दाखवला आहे. Bureau report, sindhuprabhat, Vasai.
आज vasai nalasopara virar जनतेसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे की ज्या 15 वर्षापासून महापालिकेत स्थापना झाल्यापासून ज्या जिल्हा परिषदच्या शाळा, जिल्हा परिषद दवाखाने, जिल्हा परिषदचे हॉस्पिटल्स ज्या जिल्हा परिषदच्या नावावर होते, ते आत्ता जिथे जिल्हा परिषद सेवा पुरवायची ते आत्ता सेवा vasai virar शहर महापालिका पुरवणार आहे. त्या सगळ्या जागा 100 ते 150 कोटीच्या जागा विनामूल्य महापालिकेकडे हस्तांतर करण्याचा निर्णय झाला. याचा खूप फायदा जी 20,600 मुलं vasai virar आज महावसई क्षेत्रामध्ये 117 शाळेमध्ये शिकतात पालघर जिल्हा परिषदेच्या, त्या शाळा आता महापालिकेकडे वर्ग होतील आणि महापालिका त्या शाळेचा चांगला विकास करून एक दर्जेदार शिक्षण, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर त्या विद्यार्थ्यांना देईल. यामुळे काय होणार आहे, ज्या जागा सगळ्या मोक्याच्या आहेत तिथे विद्यार्थ्यांची संख्या वाढवून या गोरगरिबांना, गरजूंना ह्या शाळेमध्ये विनामूल्य चांगलं शिक्षण निश्चितपणे मिळेल.
आजकाल पालकांचा जो ओढा असतो तो इंग्रजी शाळांकडे असतो. अशा प्रकारचा काय तुम्ही नवीन उपक्रम वगैरे करणार आहात का पालिकेच्या शाळेत?
आमच्या मनामध्ये तेच आहे, प्रत्येक प्रभागामध्ये एक किंवा दोन शाळा ह्या इंग्लिश मिडियमच्या झाल्या पाहिजेत. प्रत्येक जगातल्या सगळ्याच आई वडिलांचं मत असतं की माझा मुलगा चांगला शिकावा, सुशिक्षित आणि सुसंस्कृत हे सगळ्यांचं मत असतं, सगळ्यांची इच्छा असते. पण सगळ्यांची आर्थिक स्थिती असल्यामुळे त्या सगळ्याच काही इंग्लिश मिडियमला चालू शकत नाही. आज 20,600 विद्यार्थी ह्या महापालिका क्षेत्रामध्ये मराठी मिडियमने शिकतात आणि मराठीमध्ये शिकून सुद्धाही मोठी मोठी माणसं सगळी झालेली आहेत, सगळे थोर झालेली आहेत. त्यामुळे ह्या जिल्हा परिषदमध्ये चांगलं शिक्षण तर देणारच, त्याचबरोबर ज्या पालकांची इच्छा आपल्या मुलाला इंग्लिश मिडियम शिकवायचं आहे त्यासाठी सेमी इंग्लिश मिडियम शाळा, काही ठिकाणी इंग्लिश मिडियम शाळा या निश्चितपणे काढण्याचं आम्ही आग्रह महापालिकेकडे धरणार आहोत, राज्य सरकारकडे धरणार आहोत.
पण पालिकेच्या मल्टी स्पेशालिटी रुग्णालय नसल्यामुळे मुंबईचा रुग्णांना घेऊन जावं लागतं, काय सांगताय?
एक वर्षापूर्वी या मल्टी स्पेशल हॉस्पिटलचं 400 बेडचं जे हॉस्पिटल आहे त्याचं भूमिपूजन झालेलं. त्यानंतर हॉस्पिटलचं काम काय चालू झालं नाही. मी आमदार झाल्यानंतर स्वाभाविकपणे आयुक्तांना विचारलं की आयुक्त महोदय, हॉस्पिटलचं काम तर झालं, भूमिपूजन झालंय, काम आपण चालू का करू शकत नाहीत? आयुक्त महोदयाने मला उत्तर दिलं की जी जागा आहे ती जागा माननीय न्यायालयाची असल्यामुळे आपण तिथे काम करू शकत नाही, काम चालू करू शकत नाही. मग जागा नावावर करायला काय करावं लागेल? ते म्हणतात की ही जागा आपल्या नावावर करायला सरकारची मंजुरी लागेल. मी त्यानंतर कॅबिनेट मंगळवारी बैठक असते, त्या दिवशी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, त्यांना माझं पत्र दिलं आणि मी भाग्यवान आहे, वसईची जनता पण भाग्यवान आहे की मुख्यमंत्री महोदयांनी विदिन 1 मिनिट त्याच्यावर माननीय आयुक्त कोकण सुरेश साहेबांना आदेश दिले की बैठक घेऊन ही जागा महापालिकेच्या नावावर करा आणि त्याप्रमाणे अंतिम टप्प्यात राज्य सरकारच्या कॅबिनेट पुढे हे प्रपोजल येणाऱ्या 3 ते 4-5 दिवसामध्ये कॅबिनेटच्या दिवशी जाईल आणि ही जागा 22 कोटीची जागा vasai विरारच्या जनतेला हॉस्पिटल बांधण्यासाठी, वसई विरारमधील जनतेच्या सेवेसाठी हॉस्पिटल बांधण्यासाठी महापालिकेकडे उपलब्ध होईल.
तालुक्यातील
वाहतुकीच्या समस्यासाठी खूप काही करावं लागेल आणि आजच्या बैठकीमध्ये MMRDA चे कमिशनर होते मुखर्जी साहेब, महापालिकेचे आयुक्त होते, ट्रॅफिकचे अधिकारी होते, परिवहनचे अधिकारी होते, सगळेच मोठं top officer, senior IAS officer सगळे होते. त्यामुळे हाही निर्णय तिथे झाला की सॅटिस राबवावं या ST बसेसच्या जागेवरती. 4 रेल्वे उड्डाण पूल, ज्याची मान्यता मी पुन्हा सांगतो की GAD मध्ये आहे. मी आमदार झाल्यानंतर त्याचा फॉलोअप करत होतो. GADच्या अंतिम मान्यतेसाठी हे 4 ब्रिज आहेत. त्यामुळे ह्याची मान्यता झाली की MMRDA त्यासाठी निधी उपलब्ध करून देईल आणि तो निधी यासाठी वापरता येईल. नंबर 1. नंबर 2, दुसरा म्हणजे हायवे शहरात येणारे रस्ते, हे जे 4 रस्ते 5 रस्ते जे आहेत तिथे कॉन्क्रिटीकरण करून ते रस्ते, रुंद रस्ते, ट्रॅफिक मुक्त रस्ते, हे मोठे रस्ते करून महापालिकामध्ये आणण्याचं काम निश्चितपणे सरकार करणार आहे. आम्ही भाग्यवान आहोत, आपण सगळे भाग्यवान की मुख्यमंत्र्यांचं बारीक लक्ष ह्या वसई विरारच्या विकास कामावरती आहे. ज्या पद्धतीने त्यांनी आदेश दिले, ज्या पद्धतीने त्यांनी भावना व्यक्त केल्या, त्यांच्या मनात निश्चितपणे तळमळ आहे की वसईमधील जनतेचं जीवन सुसाही होण्यासाठी त्यांना काहीतरी प्रयत्न करायचे आहेत. आणि निश्चितपणे आजच्या बैठकीनंतर मी 100% समाधानी आहे की एक संवेदनशील मुख्यमंत्री आपल्याला लाभले आहेत आणि निश्चितपणे वसई विरार नालासोपाराचा विकास चांगल्या प्रकारे करतील. एक 1500 एकर म्हणजे 1200 ते 1500 एकर शासकीय जागा नालासोपारा आणि वसईच्या मध्ये आहे पश्चिमेला. ती.